मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये अतिशय कटू अनुभव आपण अनुभवत असतो. अशावेळी आपल्यात खूप ताण जाणवतो, आपल्याला दुःख होते आणि निराशा पण यातून येते. भूतकाळामध्ये सुद्धा अनेक असे प्रसंग घडून गेलेले असतात की ज्यामुळे अशी नकारात्मक अवस्था आपली निर्माण होत असते आणि वारंवार त्याच त्या गोष्टी आपल्याला आठवत राहत असतात. त्यामुळे आपल्या वर्तमानकालीन कामावर सुद्धा परिणाम होत असतो. सद्यस्थितीमध्ये जेही काम आपण करतो आहे त्याच्यावर परिणाम होत असतो. पण मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी भूतकाळात आता गेलेल्या आहेत. त्याचा विचार करणे नक्कीच समजदारीचे कार्य नाही किंवा आपण असं म्हणू की ते योग्य कार्य नाही, योग्य तो विचारच नाही. मित्रांनो, जीवनामध्ये करण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्याचा विचार आपण केला पाहिजे. निसर्गाने आपल्याला एवढे सुंदर बनवलेले आहे आणि जीवन इतके व्यक्ती म्हणून आपल्याला खूप चांगले प्रदान केलेले आहे. म्हणून मागच्या नकारात्मक गोष्टीचा विचार करण्यापेक्षा समोर ज्याही गोष्टी आपल्याला चांगल्या चांगल्या दिसतात त्याच्यावर विचार करणे आणि त्याच्यावर कार्य करणे हे खूप महत्त्वाचे आहे. कारण करण्यायोग्य गोष्टी जीवनामध्ये खूप साऱ्या आहेत. म्हणून भविष्याचा विचार करून सद्यस्थितीत चांगल्या चांगल्या गोष्टी आठवणे आणि त्या करत राहणे यातच जीवनाचा आनंद लपलेला आहे, यातच सुखी जीवनाचे गुपित लपलेले आहे. मित्रांनो, याच पद्धतीने जीवनाला आपण जगणे शिकलो पाहिजे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.